हा हे रागटू, हा तू तिकडं झोपेल होता ना, तेव्हा ते तुझी पिल्ल आवाज देत आहे तुला, पप्पा पप्पा. जातो का त्यांच्याकडं? जातो? हा जातो का? आवाज देते ते तुला. तेव्हा ते कश त्यांची मम्मी आवाज देतीये. कुठं गेला आमच्या पप्पा? नकता पप्पा, नकता पप्पा घरात आराम करून राहिला. हा आय भामट झोपला का? झोपला तू? आण ग चॉकलेट आण बब्बूला, भामट्या बब्बूला चॉकलेट आणा. ए भामट्या बब्बू, का पाहू राहिला?
सकाळी माणूस उठलं का लगेच यांचा किलकिलाट करायला सुरुवात होते. इतका गजारा करतात की आम्हाला दूध वगैरे द्या किंवा खायला द्या. आधी उठल्या उठल्या त्यांना दूध द्यावं लागतं. आता त्यांची मम्मी नाही आहे, ते तिघंच, त्यांची मम्मी गेली शिकार करायला. तर आता थोड्या वेळाने ती शिकार करून येईल. तर म्हटलं खूपच गागताय त्यांना. तर हा आमच्या बब्बूचा परिवार आहे. तर त्यांच्या मम्मीनं सरड्या आणला धरून, तर एका माऊनी तोंडातून हिसकवून आणि तो बघा तिकडं घेऊन गेली आणि एकटीच खाती. त्या पिल्लांना जवळसुद्धा येऊ देत नाही. तिच्या तोंडातून सटकला पण तिला धरलाच. खूप डेंजर दिसते ही माऊ. आणि त्या बिचाऱ्या दोघी पिल्लांना जवळ येऊ देऊ नाही राहिली. आणि तिची मम्मी मस्त बसली, शिकार देऊन दिली त्यांच्याकडं आणि ती बसली. तर आता हा एकटंच खायचं चालू आहे याचं काम, या पिल्लाचं काम. खूपच डेंजर आहे.
अरे भामट्या, हा त्यांना बी दे ना. हे खूप डेंजर दिसत. त्यांना म्हणतो हात नको लावू, माझी शिकार आहे, मम्मीने आणली माझ्यासाठी, है ना? मम्मीने आणली तुझ्यासाठी, त्यांच्यासाठी नाही आणली का? हाय माऊ, एकटीच खाती?
मी जवळ असले ना ते दोन बच्चे येणार नाही इकडं. चला मीच जाते तिकडं. हे दोघं कुठं गेले? <laughs> हे बिचार इकडं दूध पिऊ राहिलं त्याच्या मम्मीचं. ती माऊ खूपच डेंजर दिसते. बिचाऱ्यांना देत नाही शिकार. मम्मीनं आणली का मम्मीच्या तोंडातून हिसकावून घेतली तिनं. हे कुठं गेले? गेले वाटतं कुठं. का भुका लागल्या तुम्हाला? भुका लागल्या का? चिटकुले मुटकुले चिटकुले मुटकुले तुम्ही असे पाला द्या माणसाला पाहून. हा आ डुबऱ्यांना इकडे या, इकडे चला इकडे. वाव चल डुबू तू चल. अरे बाप, असे जवळच येते नाही डुबरे, नुसतं खायला द्या म्हणत्या. हा मम्मी कुठे गेली? मम्मी मम्मी कुठे गेली? डुबल्याची मम्मी कुठे गेली? अशा अशा लोला त्या. अरे बापरे, अरे बापरे, असे भामटेवाणी पडले ग माझे सोनूले. असे सोनूले, ए सोनूले जवळ येते नाही. सोनू इकडे चला. हा भामटे सोनूल्यांनो इकडे चला. हा वा चला इकडे चल तू चल. <laughs> ए भाम तुला इकडे ना. काय बाहेर जायचं तुला? दर धर माव जाय जाय ना, दिली ना उघडून खिडकी. जा जा जाय ना, खिडकी उघड, खिडकी उघड. दिली ना उघडून आता का नुसतं नाटक करायचे राहत्या? हा
तुझे नाटक, चिनूचे नाटक, बबूचे नाटक. हा जा आता, पा गंमत बाहेर. त्या माऊ, ती माऊ शिकार करून आली. तिच्या पिल्लांना खायला दिलं तिनं शिकार करून. माऊ, चिनू माऊ झोपेल का माऊ? चालला माऊ, <laughs> गेला माऊ.
डमुला आला?
उघड उघडताना काढणार.
हा, कुठं गेली ती तू? खिडकी उघड, हिला खिडक्या उघडा. हा जाते कुठं बी, कुठं जाते? चला या मध्ये मॅडम. आमची मॅडम पा कशी येते खिडकीतून. आली उंदरा वांद्रा खाऊन. ही महाराणी बसली आता इथं, बघा जाऊन कुठं बसली. सगळ्यांकडं लक्ष ठेवायला, टुकूमुकू बघायला, कोण काय करतंय कोण काय नाही. हा चिनू बाबा असं बसत्या तुम्ही? नकटू बाबा का गोड बसलं गरीबावानी? लय गरीब पिल्लू आहे ना, नटखट नकट्या नाकाचं पिल्लू, लय नाकट्या पण करत. आता ही बसायची जागा आहे का तुझी? एवढ्या शांड्याला जाऊन बसायची गरज आहे का? हा तुला इकडं खाली जागा नव्हती का?
बब्बू आला दादू? कुठून आला तू? वरून आला? आणि तिकडं कशाला गेला होता मग खिडकीकडं? का रे बाबू, खिडकीकडं कशाला गेला होता तू? ए ढमो, हो तू खिडकीकडं कशाला गेला दादू? चिनू बसली तिकडं. हम्म उतरता नाही आलं तुला खाली? का रे बाबू? बब्या, ए बब्या बचा. हा वास <laughs> तेलकट वास येतोय हा नकट्याला.